अमरावतीच्या मोर्शीत वरुड तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे सततच्या पावसामुळे अमरावती जिल्ह्यातील संत्रा मोसंबीची मोठी फळगळ होत आहे. यासह कापूस, तूर व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा या सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे सर्वेक्षण करून आर्थिक मदत द्या ही मागणी. या मागणीसाठी आज शेतकरी नेते विक्रम ठाकरे यांच्या नेतृत्वात वरुड ते मोर्शी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. संत्रा उत्पादक शेतकरी यांना हेक्टरी एक लक्ष रुपये मदत द्यावी. संत्रा गळतीने संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे चारशे कोटीच्या वर नुकसान झाले. जानेवारी ते मे महिन्यात झालेल्या गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पैसे द्यावे या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.